नमो बुद्धाय. 14 एप्रिल 1891 रोजी महूमध्ये एका अशा सूर्याचा जन्म झाला, ज्याने कोट्यवधी लोकांच्या आयुष्यातील अंधकार दूर केला. भीमरावांच्या जन्माबद्दल अनेक लोककथा सांगितल्या जातात. या कथा म्हणजे समाजाची त्यांच्यावरील असलेली अथांग श्रद्धा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या जन्मावेळचे प्रसंग आणि त्यामागील प्रेरणा जाणून घेऊया. परंपरेने चालत आलेल्या या कथांमधून आपल्याला हे समजतं की एका महामानवाचं येणं ही जगासाठी किती मोठी घटना होती. JaiBhim. आज आपण अशा दोन महामानवांच्या जीवनातील साम्य पाहणार आहोत, ज्यांनी स्वतःला देव मानले नाही, तर जगाला जगण्याचा नवा मार्ग दाखवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म आणि त्यांच्या जीवनातील एक विलक्षण प्रसंग आज आपण जाणून घेऊया. रामजी सकपाळ आणि भीमाबाई यांचे 14वे अपत्य म्हणजे भीमराव. RamjiSubedar हे कबीरपंथी आणि अतिशय शिस्तप्रिय होते. ज्यावेळी बाबासाहेब भीमाईच्या पोटात होते, तेव्हा एका साधूने रामजींना त्यांच्या होणाऱ्या बाळाविषयी एक महान भाकीत सांगितले होते. पण रामजी हे विज्ञानावर विश्वास ठेवणारे आणि तर्कनिष्ठ होते. ते अंधश्रद्धाळू नव्हते. त्यामुळे त्यांनी त्या साधूचे म्हणणे फारसे मनावर घेतले नाही. पुढे जात असताना रामजींच्या समोर एक अवाढव्य साप आला. तो तिथून हलत नव्हता. रामजींना त्या क्षणी काहीच सुचेना. तेव्हा त्यांना अचानक त्या साधूच्या भाकिताची आठवण झाली. त्यांनी मनोमन विचार केला, जर त्या साधूने माझ्या होणाऱ्या बाळाबद्दल जे सांगितले ते सत्य असेल, तर हा साप इथून निघून जाईल. आणि आश्चर्य म्हणजे तो साप खरोखरच तिथून निघून गेला. हा प्रसंग बाबासाहेबांच्या आयुष्यातील एका मोठ्या परिवर्तनाची नांदी होती. असाच काहीसा प्रसंग भगवान बुद्धांच्या जन्मावेळी सुद्धा सांगितला जातो. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे दोन्ही महामानव स्वतःला देव मानत नव्हते. त्यांनी स्पष्ट केले की ते मार्गदाता आहेत. त्यांनी दिलेले विचार हे प्रायोगिकरित्या आजही तितकेच सत्य आहेत. मित्रांनो, बाबासाहेब केवळ एका विशिष्ट समुदायाचे नव्हते, तर ते संपूर्ण जगासाठी प्रकाशाचा किरण होते. त्यांच्याबद्दलच्या या लोककथा आपल्याला त्यांच्या कार्याची भव्यता सांगतात. मित्रांनो, या महामानवांचे विचार घराघरात पोहोचवणे ही काळाची गरज आहे. जर तुम्हाला तुमच्या कारसाठी किंवा घरासाठी भगवान बुद्धांची ही सुंदर मूर्ती खरेदी करायची असेल, तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून तुम्ही ती मागवू शकता. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. JaiBhim.